नमस्कार, सर्वांचे हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपण नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कनेक्टेड राहा. महाराष्ट्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये दोन टक्के वाढ करण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून वास्तविक सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून वाढीव महागाई भत्ता दिला जाणार आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. या संदर्भामध्ये पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारमार्फत नवीन शासन परिपत्रक जाहीर केले आहे. त्यात कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के महागाई भत्ता देण्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीसपर्यंतचा महागाई भत्ता थकबाकीच्या बाबतीत D A paid May paid in June या बिलासोबत देण्यात येणार आहे. या संदर्भामधील जे परिपत्रक आहे ते आपण पाहत आहात की राज्य शासनातील महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना ही महागाई भत्त्याची वाढ लागू राहणार असून त्यांना ही थकबाकी भत्ता मिळणार आहे. यामध्ये इतर इतर अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना व कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना हे हा आदेश लागू राहील. इतर राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच या संदर्भामधला आदेश येण्याची प्रतीक्षा असेल. तसेच राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये खडखडत असताना नक्कीच ही आनंदाची सर्वांना बातमी आहे. धन्यवाद.